आणि सत्ता येते, सत्ता जाते, पण प्रत्येक सत्तेतील व्यक्ती किंवा असं पक्ष आमचा ह्या राजकीय लोकांवर विश्वास राहिलेला नाही.
आमच्या मनात बघा, आमच्या मराठी लोकाला आरक्षण तर समजा बरोबर द्या, नाहीतर सर्वसामान्य ही करून टाका, समान नागरिक कायदा करून टाका. म्हणजे कसं कुणाला राग नको, लोभ नको, ज्याला काही शेतीबाडी नाही का कसले आहेत ते सर्वे करून तेच त्याला आरक्षण दिलेलं बरं.
अच्छे दिन म्हणून महागाईने एवढी केलेली आहे, लोकांचं जगणं मुश्किल आहे. ज्याच्याकडे
शिक्षणाला लोकांच्या बहुत अडचणी आहेत. शिक्षण शिकूनही नोकरी लागत नाही.
आम्ही आंतरवेले सराटीला जाऊन आलो. मुलगी इंजिनियर झाली आहे, शिकली आहे, ड्युटी नाही, काही नाही, जॉब नाही. काय शिकून उपयोग आहे? कष्ट करून आम्ही शिकवायचे लेकरं.
सांगतो की शिक्षणामध्ये समानता असली पाहिजे, पण ज्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं त्या ठिकाणी असमानता आहे. त्या त्या शिक्षणासाठी खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत आरक्षण नसल्यामुळं. किंवा सरकारने जे आता मराठा आरक्षणाचे 10% दिले ते फसवेगिरी आहे.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत नांदगाव, लातूर शहरालगत असलेल्या नांदगाव या गावामध्ये. या गावाची तरुण युवक आपल्यासोबत आहेत. नेमकं जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय, काय सांगाल आपण, काय काय मागणी आहेत आपल्या?
मुख्यतः मराठा समाजाला आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि सत्ता येते, सत्ता जाते, पण प्रत्येक सत्तेतील व्यक्ती किंवा असं पक्ष आरक्षण मराठ्याला देऊ असं म्हणून हे गाजर दाखवून पुढे आपली आपली वेळ मारून नेऊन जातात. त्यामुळे आमचा ह्या राजकीय लोकांवर विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे आता आम्ही जरांगे पाटील जसं सांगतील त्या पद्धतीने आम्ही जे आरक्षणाला विरोध त्यांना मराठ्यांचा विरोध अशा पद्धतीने आम्ही चालणार.
आमच्या मनात बघा, आमच्या मराठी लोकाला आरक्षण तर समजा बरोबर द्या, नाहीतर सर्वसामान्य ही करून टाका, समान नागरिक कायदा करून टाका. म्हणजे कसं कुणाला राग नको, लोभ नको, ज्याला काही शेतीबाडी नाही का कसले आहेत ते सर्वे करून तेच त्याला आरक्षण दिलेलं बरं.
शेतकऱ्याला मालाला हमी भाव नाही. हे सरकार आल्यापासून मराठ्याला आरक्षण नाही. सगळे आमचे लेकरं शिकून घरी बसलेत, सुशिक्षित बेकार.
महामंडळ दिलंय, सारथी दिलंय, कसं
काय त्याचा उपयोग आहे हो देऊन तर? हां, काय उपयोग नाही त्याचा. आरक्षण जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही मतदान करणार.
पार्टीनं जे अच्छे दिन म्हणून लोकालाची जी लुबाड केली, खूप अशी लुबाड केलेली आहे. अच्छे दिन म्हणून महागाईने एवढी केलेली आहे, लोकांचं जगणं मुश्किल आहे. ज्याच्याकडे पैसा आहे तोच जगू लागलेला आहे चांगल्या पद्धतीने, नाहीतर शेतकऱ्याची बी भरपूर बेहाल केलेले आहे.
मराठा आरक्षण दिलं पाहिजे. शिक्षणाला लोकांच्या बहुत अडचणी आहेत. शिक्षण शिकूनही नोकरी लागत नाही आणि तरुण वर्ग एवढा शिकला की नोकरी लागतच नाही.
आता तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय बदल व्हायला पाहिजे?
बदल झाला पाहिजे की मराठा आरक्षणाला दिलं पाहिजे.
दिल्यानंतर काय फायदा होईल?
दिल्यानंतर नोकऱ्या लागतील, पोरं शिकतील, युवा पिढी शिकल.
विधानसभेला करतील ना त्यांनी उभा. हा.
कोणी उभा केलं तर तुम्ही मतदान करणार का?
मतदान करणार त्यांना. कोणीही उभा केलं मराठा त्यांनी सांगेल ती त्याला मतदान करणार आम्ही. आम्ही आंतरवेले सराटीला जाऊन आलो चलत 40 किलोमीटर टोपीच्या कारखान्यापासून. काय माझी मुलगी इंजिनियर झाली आहे, शिकली आहे, ड्युटी नाही, काही नाही, जॉब नाही. मग काय शिकून उपयोग आहे? कष्ट करून आम्ही शिकवायचे लेकरं, रातपाट कामं करायचे. शेतकऱ्याला लाईट नाही, संध्याकाळची लाईट देऊ लागले, इचुकाट्या डुकराचा चहा उठलायला.
सांगतो की शिक्षणामध्ये समानता असली पाहिजे, पण ज्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं त्या ठिकाणी असमानता आहे. त्या त्या बघायला मराठा समाजाला बघितलं तर फीस स्ट्रक्चरमध्ये बघायला तर मोठ्या प्रमाणात फीस वसूल केली जाते आणि त्या ठिकाणी कास्टच्या विद्यार्थ्याची बघितलं तर माफक शुल्कामध्ये त्यांना हॉस्टेलच्या सुविधा देऊन शिक्षण दिलं जातं. आणि या मराठा आणि ओपन कास्ट म्हणलं तर मोठ्या प्रमाणात फीस घेतल्या, त्या मोठ्या प्रमाणात फीसच्या बदल्यामध्ये हे गरीब शेतकरी आता मराठा समाजामध्ये आता सर्वच काही मराठा समाज हा मोठा नाही आहे, त्यामध्ये गरीब श्रीमंत प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणासाठी खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत आरक्षण नसल्यामुळं. ज्यांना कोणाला मोठ्या प्रमाणात MBA शिक्षण, समजा उदाहरणार्थ मला MBA करायचं तर आज MBAला एका एका वर्षासाठी 3 लाख रुपये ओपन कास्ट मराठा विद्यार्थ्याला फीस लागते. त्याच बदल्यामध्ये जर कास्टचा असेल तर माफक फीस, त्याचप्रमाणे त्यांना हॉस्टेलची सुविधा जाते. तर हे अशिक्षणामध्ये असमानता असल्यामुळे ह्याचा मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षणाचा नसल्यामुळे मराठा समाजाला मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसत आहे. किंवा सरकारने जे आता मराठा आरक्षणाचे 10% दिले ते फसवेगिरी आहे, तर जे जरांगे पाटील म्हणतात सगळे स्वराचे याची तात्काळ अंमलबजावणी करून जास्तीत जास्त मराठा समाजांना OBCमधून आरक्षण देण्यात यावं.
प्रत्येक गावामध्ये आपण जातोय, त्या प्रत्येक गावातल्या तरुणापर्यंत, वयस्कर व्यक्तीपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक याच्यामध्ये संतप्त प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहे. Sachin Solunke, news play, Latur.